पालकांनो, मुलं का शेफारतात? आपण सगळे पालक आपल्या मुलाला समाधानी, आनंदी, खुश ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो. मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहिलं ना की आपलं मन खूप भरून येतं, आपलं मन बहरून येतं, आपल्यालाही खूप छान वाटतं. पण त्यामुळे होतं काय की मुलं सातत्याने त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये राहत आहेत, त्यातून बाहेर पडण्याचा ते प्रयत्न करत नाहीत, त्यांची प्रगती रोखली जाते आहे. आपल्याला या कम्फर्ट झोनमधून मुलांना बाहेर काढायला हवं, कारण काय, नाहीतर ते शेफारून जातील. का बरं मुलं कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडायला तयार नसतात? त्याचं कारण असं आहे की त्यांना भीती वाटत असते. आपल्याला ही गोष्ट जमेल की नाही असाही मनामध्ये त्यांच्या विचारांचा गोंधळ चालू असतो, कन्फ्युजन सुरू असतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मुलं आळशी असतात, त्यांना काही करायचं नसतं, एखादी नवी गोष्ट करून पाहू याचं प्रोत्साहन मिळत नाही किंवा मोटिवेशन नसतं. आठवा पालकांनो, श्यामची आई या पुस्तकामधला एक प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये जेव्हा श्यामचे मित्र त्याला पोहण्याकरता बोलवत असतात आणि श्यामला पोहण्याची भीती वाटत असल्यामुळे तो घरामधल्या माळ्यावर जाऊन लपून बसतो, पण आई त्याला माळ्यावरनं बरोबर खाली उतरवते आणि त्याला त्याच्या मित्रांबरोबर पोहण्यासाठी पाठवते आणि असंही म्हणते की हा जर घाबरत असेल तर त्याला चक्क पाण्यामध्ये ढकला. आईचं हे बोलणं तुम्हाला कदाचित अतिरेकी वाटत असेल, पण आपल्याला पालकांनो आपल्या मुलांना कम्फर्ट झोनमधनं बाहेर पा-, काढण्याची गरज आहे. आता हे कसं करता येईल? तर असं म्हणतात की ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते त्या गोष्टीलाच तुम्ही कन्फ्रंट करा, त्याला सामोरं जा. जर तुमचं मूल स्टेजवर जाऊन बोलायला घाबरत असेल तर छोट्या छोट्या कार्यक्रमात दोन ते तीन मिनिटं त्याला बोलायला लावा. कारण प्रत्येक वेळा काय फक्त टाळी वाजवण्यासाठी प्रेक्षकांमध्येच आपण बसावं असं नाही आहे. मुलांच्या मनात ज्या गोष्टींची भीती आहे ती भीती हळूहळू काढणं म्हणजेच त्यांना त्यांच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर काढणं हे आपलं कर्तव्य आहे. समजा तुमच्या मुलाला एखादी नवी गोष्ट करण्याची भीती वाटत असेल तर त्या नव्या गोष्टीमुळे काय आनंद मिळतो आहे हे करून पाहूया का, आपण दोघं मिळून करूयात का, मग मी तुझ्यासोबत आहे, काळजी करू नकोस, असं थोडंसं आपण मुलांना जर का प्रोत्साहन दिलं, धीर दिला तर मग मुलं या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडतात. तिसरा अतिशय महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे अभ्यासाचा. मुलांना अभ्यास अजिबात करायचा नसतो, त्यांना आळस असतो, कंटाळा असतो, वैताग आलेला असतो, बोर होत असतो. अशा वेळेला जर मुलांना त्यांच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर काढून अभ्यासासाठी प्रवृत्त करायचं असेल तर पंधरा वीस मिनिटाचे छोटे छोटे सेशन्समध्ये तुम्ही जर का अभ्यासाच्या वेळेचा छोटे छोटे भाग केलेत आणि त्या भागांमध्ये त्याने केलेल्या अभ्यासाचंही तुम्ही कौतुक केलं तर मग हा जो कम्फर्ट झोन आहे ते मुलं तोडतील आणि शेफारणं थोडं कमी होईल.
सारखं सारखं मुलांना जर आपण त्यांच्या मनासारखं वागू दिलं, त्यांच्या मनासारखं करू दिलं, त्यांच्या टर्म्स कंडिशन्सवरती आपण त्यांना वाढवत राहिलो तर नक्की मुलं शेफारल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्याला काय करायचं आहे तर यातून मुलांना बाहेर काढायचं, याच्यासाठी थोडं मन घट्ट करावं लागेल, मन थोडंसं खंबीर करावं लागेल. मी असं अजिबात म्हणत नाही आहे की तुम्ही त्यांना कुठल्या तरी धोकादायक गोष्टी करायला प्रवृत्त करा किंवा हट्ट धरा, हे केलंच पाहिजे असं मी म्हणतच नाही आहे. पण आपली मुलं शेफारत आहेत का आपल्या अति कौतुक करण्यामुळे, आपल्या अति पॅम्परिंगमुळे, याच्याकडे जरूर लक्ष द्या. कारण जी मुलं आपल्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडत नाहीत, मेहनत करत नाहीत, एखादी गोष्ट मला प्राप्त करायची आहे याच्यासाठी धडपड करत नाहीत, संघर्ष करत नाहीत, तावून सुलाखून निघत नाहीत, ती पुढे आयुष्यामध्ये एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी कधीच प्रयत्न करणार नाही. कारण त्यांच्या मनाला, त्यांच्या शरीराला, त्यांच्या विचारांना तशी सवय लागलेली आहे. तेव्हा आपलं मूल शेफारू नये असं वाटत असेल तर त्याला त्याच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडण्यासाठी प्रवृत्त करणं, वेळप्रसंगी आपली सोबत असणं, शाब्दिक मदत, शाब्दिक धीर देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपल्याला त्यांचा हा कम्फर्ट झोन तोडावाच लागणार आहे पालकांनो, तरच आपलं मूल हे नवनवीन क्षितिज पादाक्रांत करू शकेल. धन्यवाद.